आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथमतः सर्व महापुरुषांना मी वंदन करून माझ्या बोलण्याला मी सुरुवात करतो. गेली दोन महिने झाले मी जत शहरामधील आपल्या नगरपालिकेत सीओंना जवळपास दहा एक निवेदनं दिली, त्याचा पाठपुरावा केला, त्याचे सगळे प्रूफ गोळा केले, ती सीओ समोर मांडले. पण जे काय मी निवेदनं दिलो किंवा जे काय प्रश्न मी नगरपालिकेत मांडले गेले, शहरामधले जे काय असंख्य प्रश्न आहेत, असंख्य अडचणी आहेत अडचणी आहेत त्या शहरातल्या, त्या सगळ्या मी सीओसमोर मांडल्या विथ प्रूफ, विथ म्हणजे निवेदनासहित. तरी पण मला सीओ साहेबांकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही अथवा त्यांनी एकाही निवेदनावरती गांभीर्य दाखवलं नाही आणि त्याची कुठल्याच निवेदनाची पूर्तता त्यांनी केलेली नाही. मग प्रथम मी निवेदन जे दिलं होतं ते आपल्या मोकाट जनावरांच्या बाबतीत दिलं होतं. मग त्याच्यामध्ये मांजर, कुत्रा, डुक्कर आणि जी मोठी जनावरं आहेत यांच्या बाबतीमध्ये ह्यांच्या बाबतीत दिलं. त्याच्यानंतर मी दुसरं निवेदन दिलं जे होतं ते आपल्या सरकारी शौचालयाबाबत. शहरामध्ये भरपूर ठिकाणी सरकारी शौचालय आहेत पण ती जीर्ण अवस्थेत आहेत किंवा त्याची पडझड झालेली आहे, ती व्यवस्थित करून देण्याबाबत. त्याच्यानंतर मी निवेदन दिलं होतं की घंटागाडीबाबत आणि गटार नाला साफ करण्याच्या बाबत. ती वेळेवरती गटार नाले साफ केले जात नाहीत, वेळेवरती घंटागाडी आली जात नाही, कचरा उचलला जात नाही शहरातला. त्याच्यानंतर मी निवेदन दिलं होतं की आपल्या जत शहरापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती जो कचरा डेपो आहे, जो शहरामधील कचरा जो सगळा एकत्रीकरण करून तिथं डंप केला जातो, त्याच्या बाबतीत तिथं असं आहे की कचरा कचरा गाडीमधून कचरा व त्याच्यासोबत जी मेलेली जनावरं आहेत, अगदी घरामध्ये आपण पकडतोय ते उंदीर पासून ते मोठ्या जनावरापर्यंत ही त्या घंटागाडी असो किंवा ट्रॅक्टर असो त्याच्यामध्ये टाकलं जाते आणि ते हाय असं नेऊन त्या कचरा डेपोमध्ये डंप केलं जाते. ती उघड्यावरती पडल्यामुळं त्याच्यापासून होणारी दुर्गंधी असेल किंवा रोगराई असेल त्याच्या बाबतीत ती व्यव त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून निर्जंतुकीकरण करणे त्याच्याबाबत असेल. त्याच्यानंतर शहरामध्ये सर्वत्र सी सी टी व्ही लावणे आणि जिथं सी सी टी व्ही आहेत तिथं व्यवस्थित ते सी सी टी व्ही चालू नाही ते चालू करून घेणे. त्याच्यानंतर ना असेल आपल्या जे कर्मचारी आहेत, भले ते टेंडरवरचे असतील, भलेही ते तुमचे टेम्परवारी असतील, भलेही ते परमनंट असतील, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यांना त्यांच्या सेफ्टी सेफ्टीच्या बाबतीत असेल, त्याच्या बाबतीत पण मी बोललो, त्याच्या बाबतीतही काय आपल्याला यश आलेलं नाही किंवा त्यांनी काय प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यानंतर आपण निवेदन दिलं होतं की जो कोणी टेंडरधारक आहे कचरा गा कचरा घंटा गाडीचा आणि गटर नाले साफ करण्याचा, त्याला बोलवून व्यवस्थित समज देऊन त्या घंटागाडी कर्मचाऱ्यांना वेळेवरती पगार, वेळेवरती त्यांची आरोग्य तपासणी व सेफ्टी किट द्या याच्याबाबत सांगितलं, तेही झालेलं नाही. त्याच्यानंतर ना आपण अजून निवेदनं दिली होती की बाबा आपल्या शहरामध्ये सर्वत्र ठिकाणी जिथं जिथं म्हणजे ओपन गटारी असलेल्या किंवा वडापात्र आहेत किंवा स्लम एरिया आहे त्या ठिकाणी निर्जंतुकीकरण करणे, जर दोन ते तीन महिन्यामधून तिथे जर दोन तीन महिन्यामध्ये तिथं फवारणी करणे याच्याबाबत. त्याच्यानंतरनं जो आपला बल्लारी समाज आहे, बल्लारी समाज जो आहे आपल्या इथला, त्यांनी गेली कित्येक वर्ष झालं आपल्या शहराची शहरामध्ये स्वच्छता कर स्वच्छता का कर्मचारी म्हणून काम करतात, त्यांनी आपलं शहर स्वच्छ करतात, त्यांना कुठंही म्हणजे असं एक ठिकाणी त्यांची स्मशानभूमी अशी जागा त्यांना त्यांना दिलेली नाही. आणि ज्या ठिकाणी त्यांची स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी असं आहे की एखादं प्रेत आपण जर करता दफन करायला गाडायला गेलो तर अक्षरशः एक दोन प्रेतांची हाडं तिथून निघायला लागलेत. एवढं त्यांचं अडचण आहे, एवढं म्हणजे त्यांचं ते दुर्दैवच म्हणायचं की त्यांनी आपल्या शहराचं काम करतात आणि आपण शहरवासी असो किंवा शहरातले नेते असतील, कोणा कुणीही त्यांना कोणत्याही बाबतीमध्ये एक राखीव जागा त्यांना दिलेली नाही, हे असेल. तसेच अशा बऱ्या बऱ्याचशा असंख्य असंख्य म्हणतो मी शहरामधले प्रश्न आहेत असंख्य. कसं होतंय तुम्हाला सांगतो, इलेक्शन आलं की आपले नेते मंडळी जागे होत्यात, मग कुठला तरी एक प्रश्न घेतात त्यांनी. इतरत्र बघा चार चार पाच पाच वर्ष कोण विचार करतोय का? जर चार चार पाच पाच वर्षामध्ये ह्या गोष्टींचा विचार केला असता तर ह्या गोष्टी घडल्याच नसत्या, ही वेळ आलीच नसती शहरावरती. शहर आपलं सुजलाम सुफलाम करायचं सोडून इथं व्हायला लागले काय की माझं सुजलाम सुफलाम व्हावं एवढंच चालू आहे, बाकी काहीच नाही. शहर जाऊ दे वारेवरती, काही घेणं देणं नाही कुणाला शहराची आणि शहरातल्या लोकांशी. ह्याच्यामुळं सर्व शहरातल्या जनतेनं एक करावं की आपला प्रतिनिधी हा कसा असावा, त्यानं आपल्या त्याला त्याला आपल्या बाबतीमध्ये प्रेम, आपुलकी, एकनिष्ठता असावी, असाच प्रतिनिधी शहरवासियांनी निवडावा असं मला वाटतंय. असं मला म्हणण्यापेक्षा सगळ्यांनाच वाटलं पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे कसं आहे की आपला जो प्रतिनिधी असेल तो नगराध्यक्ष असो, उपनगराध्यक्ष असो किंवा एखादा नगरसेवक असो, ह्याने जर प्रामाणिकपणानं आपल्या शहरामधले आपल्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या वार्डातले जर प्रामाणिकपणानं कामं केली तर आमच्यासारख्याला येऊन इथं ह्या गोष्टी मांडणे किंवा एवढा म्हणजे काय म्हणतात त्याला आटापिटा करणे ह्याची गरजच नाही आहे. काय व्हायला लागले, आपण काय करतोय, सगळ्या चुका बऱ्यापैकी म्हटलं तर आपल्या त्या, कारण आपण आपला लोकप्रतिनिधी निवडताना चुका करायला लागलोय. आता याच्या पुढं तरी शहरातल्या प्रत्येक मतदारानं प्रत्येक लोकांनी का नाही याची दक्षता घेऊन आपला लोकप्रतिनिधी निस्वार्थी, निर्व्यसनी आणि प्रत्येकाबाबत, शहराबाबत असेल किंवा प्रत्येक लोकांच्या बाबतीत असेल, प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावा, असाच निवडावा असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतरनं ही जी सीओ आहेत आपल्या शहराला लाभलेली काय की ही ह्यांचा असं आहे की ह्यांना माहीत नाही की ह्यांची कर्तव्य, ह्यांची कामं नेमकी काय आहेत आणि ह्यांनी काय केलं पाहिजे, ही मला वाटतं ह्यांना माहीत नाही आहे. आणि मला वाटत नाही आहे की यांच्याकडून भविष्यामध्ये कुठलं काम होईल असं. हे आपल्या शहराचं, आपल्या शहराचं, आपल्या तालुक्याचं दुर्दैवच आहे की आपल्या शहराला असो किंवा तालुक्याला असो, असे अधिकारी असते तर की त्यांनी शहराचा किंवा तालुक्याचा विचार करणं म्हणजे नाचाच बराबर आहे. आणि निष्क्रिय, निष्क्रिय म्हटलं तरी चालेल, बाकी ह्याच्या पलीकडे काय त्यांना उपमा द्यावी असं मला काय वाटत नाही आहे. कसं आहे, त्यांनी क्लास वन ऑफिसर असून जे कोणी येत असते तिथं ती क्लास वन ऑफिसर असतात, त्यांना प्रत्येक गोष्टीचा अनुभव अंदाज असतोय. मग इथं शहरामध्ये आल्यानंतर ना अधिकारी म्हणून त्यांची बुद्धिमत्ता किंवा त्यांचं जी काय आहे ना ती ती त्यांनी का दाखवत नाही, त्यांची कर्तव्य का त्यांनी पार पाडत नाही? सगळ्यात मोठा माझा प्रश्न त्या सीओला किंवा कुठल्या अधिकाऱ्याला नाही, जनतेला आहे. मी जनतेला विचारायला लागलोय का व्हायला लागले असं का, तर ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण आपला लोकप्रतिनिधी निवडताना आपण कुठेतरी चुकायला लागलो. याच्यामुळे नाही आपण थोडासा सगळ्यांनी विचार करावा आणि इथून पुढे तरी बघावं की आपण कुणी कुणी काय काय भूमिका घेतली पाहिजे. सुधारणा ही आपल्या घरापासून असावी, त्याच्यानंतर आपला समाज, गल्ली, वार्ड आणि त्याच्यानंतर आपलं शहर आणि शहरानंतर तालुका आणि तालुक्यानंतर जिल्हा होणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं सुरुवात आपल्या घरापासून करावी असं मला वाटतं.
The bell icon on the YouTube app and never miss another update.